बचत गटातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने कागदी पिशव्या तयार करण्यासाठी राज्यभरात महिलांचे बचत गट स्थापन करून कोट्यवधी रुपयांची फसवणूक होत असल्याने याचे प्रमुख मनीष काशीनाथ लोकरस व सुनीता दास यांच्यावर गुन्हा दाखल करावा याबाबतचे निवेदन कडेगाव प्रांताधिकारी व तहसीलदार यांना महिलांच्या वतीने देण्यात आलं आहे. या निवेदनात मनीष व सुनीता हे दोघे गेल्या 3 महिन्यांपासून राज्यभरातील महिलांचे कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. या दोघांनी वर्ल्ड ट्रस्ट दायमनी या संस्थेच्या माध्यमातून कडेगाव, लोणावळा, कर्जत, पुणे, सांगली, पलूस, सातारा, कराड, उंब्रज, कोरेगाव, परभणी, चिपळूण, मुंबई आदी ठिकाणी महिलांना भेटून बचत गटाच्या माध्यमातून महिलांना कागदी पिशवी बनवण्याचं काम करण्यासाठी गळ घातली. त्यासाठी प्रत्येक महिलेकडून 691 रुपये जमा करून घेतले. अशा रीतीने राज्यभरातील हजारो महिलांकडून कोट्यवधी रुपये जमा केले. तर महिलांनी बनवलेल्या कागदी पिशव्या योग्य दर मिळत नसल्याने त्यांनी विक्री न करता गोडाऊन मध्ये ठेवल्या. या पिशव्या बनवून देण्याच्या बदल्यात महिलांना पैसे देण्यात आले नाही. कागदी पिशव्या तयार करण्यासाठी राज्यभरातील महिलांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करून मनीष व सुनीता हे दोघे गेल्या 3 महिन्यांपासून गायब झाले होते. या दोघांना संबंधित महिलांनी कडेगाव येथे पकडून कडेगाव पोलीस ताब्यात दिले, परंतु पोलिसांनी मनीष व सुनीता यांच्या विरोधात कोणतीही लेखी पुरावा नसल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही असे संबंधित महिलांकडून सांगण्यात आले आहे. तेव्हा कोट्यवधी रुपयांचा फसवणूक प्रकरणी या दोघांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी याबाबतचे निवेदन प्रांताधिकारी व तहसीलदार यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर 33 महिलांच्या सह्या आहेत.
नमस्कार, माझं नाव नीलम देशमुख. मी वर्ल्ड ट्रस्ट दायमनी मध्ये मनीष लोकरस यांच्या माध्यमातून मी काम करत होती आणि त्यांनी मला फसवलेलं आहे. कमीत कमी 16 ते 17 लाखाची माझ्याकडून फसवणूक, त्यांच्याकडून माझ्यासाठी फसवणूक केलेली आहे आणि त्यांच्यामुळे मी आज कमीत कमी 2.5 महिने झालं मी मुंबई सोडून उंब्रजमध्ये एक घर घेतलं भाड्याने आणि त्या घरामध्ये मी राहते. मला न्याय जर नाही मिळत असेल तर मग मी नक्की जायचं कोणाकडे?
वडापाव वगैरे
त्यांना सकाळपासून वडापाव, थंडा चहा, पाणी सगळं दिलेलं आहे आणि आम्ही काय केलं, आम्ही सकाळपासून मुलाबाळांना सोडून बिना पाण्याचं आम्ही इथं सकाळपासून बसले. आणि मेन महत्वाचं म्हणजे माझ्या पाठी कोणी नाही, माझा एक मुलगा आहे, त्याला अस्थमाचा त्रास आहे. मग जर मी नोकरीसाठी माझ्या पोटा पाण्यासाठी मी काम करू शकणार नव्हती तर मग मी काय करायचं? आणि त्यांनी पूर्ण टोटली आम्हाला फसवलेलं आहे. कमीत कमी 50,000 महिला आहेत सर्व ऑल महाराष्ट्रातून, त्या सर्व महिलांना त्यांनी फसवलेलं आहे. आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
पुण्यात असते मी, बावधानमध्ये असते. जागृती पाटील माझं नाव आहे. ही लोक मला अशीच रस्त्यात भेटली, यांनी मला आमिष दाखवलं की आम्ही घरी बसल्या लोकांना रोजगार देतो, तुम्ही चांगले शिकलेले आहेत, सवरलेले आहेत, क्वालिफाय आहेत. त्यांनी मला कागदपत्री सर्व प्रूफ दाखवले त्यांची आणि त्यांनी हे सर्व जाळं महाराष्ट्रात पसरवलेलं आहे. त्यांनी माझ्याकडनं 7 लाख रुपये घेतलेली आहेत, तशी मी त्यांच्या हातात दिली. माझ्याकडे सर्व प्रूफ आहेत. मी आज 8 दिवस झाले या माणसाला एकटी, नाशिक काय, धुळे काय, जळगाव काय, मी पुणे काय, बॉम्बे काय, सर्वीकडे मी याला एकटी हुडकते. त्याला मी आज शोधून काढला आणि या सर्व लोकांना इथं आणलेले, जमा केलेले. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे.
आमच्या पुण्यात याने करोड रुपये गंडवलेले आहेत. अजून बाकीची 42,000 महिला पुण्यातनं आहेत. याने आम्हाला न्याय द्यायला पाहिजे, आमची पैसे परत केली पाहिजे, आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.